Photoshop इफेक्टिव्ह थंबनेल बनवण्यासाठी सर्वात आधी गरज आहे टॉपिकची. तर आपण टॉपिक निवडण्यासाठी आलो आहे गुगलवर आणि गुगलवरून आपण चॅट जी पी टीची हेल्प घेणार आहोत. येस, तर चॅट जी पी टी या ए आयची आपण हेल्प घेऊन त्याला टॉपिक जनरेट करायला सांगू शकतो, जेणेकरून आपली प्रॅक्टिस देखील होईल आणि आपल्याला एक छान टॉपिक पण मिळेल वेगवेगळ्या कॅटेगरीचा. तर इथे मी लिहिते, can you please give me some topics for creating YouTube thumbnails, act as a client. त्याला आपण सांगू शकतो की तू क्लायंटसारखं बिहेव कर आणि मला तसे तसं ब्रीफ दे, जेणेकरून आपल्याला थंबनेल क्रिएशनसाठी हेल्प होईल. तर हा सुद्धा एक छान वे आहे. तर इथे बघा, त्यांनी आपल्याला वेगवेगळ्या विषयांवरचे वेगवेगळ्या चॅनलसाठीचे टॉपिक्स आपल्याला दिलेले आहेत. तुम्ही बघू शकता fitness channel, food blogger, tech चॅनलसाठीचा, story time channel, finance channel, travel channel. तर इथे वेगवेगळ्या कॅटेगरीचे आपल्याला टॉपिक्स मिळालेले आहेत. त्यापैकी मी टेक चॅनलसाठीचा टॉपिक घेणार आहे आणि त्यानंतर लगेचच बनवायला घ्यायचं का, तर नाही, आपण करणार आहोत आता रिसर्च. ते करण्यासाठी आपण यूट्यूबवर आपण सिलेक्ट केलेल्या टॉपिक्सवर बनवलेले वेगवेगळे व्हिडिओजचे थंबनेल बघणार आहोत. जसं की हे बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारचे थंबनेल्स आपल्याला बघायला मिळत आहेत, ज्यामध्ये इमेज कधी लेफ्टला आहे तर कधी मध्ये आहे आणि टेक्स्टला हायलाईट केलेला आहे, जो मेन टेक्स्ट आहे, आपला जो विषय आहे. इथे बघा, मध्ये इमेज आहे, इथे राईट साईडला, इथे लेफ्टला आहे. तर चला आता आपल्या थंबनेलसाठी लागणारे एलिमेंट्स आपण कलेक्ट करूयात. Collecting elements. तर यामध्ये आपल्या थंबनेलसाठी आपल्याला जे जे आता लोगो लागणार आहेत, तर ते सगळे मी लोगोज, एकतर आपलं एक फ्री ॲप आहे ब्रँड फेच लोगो कॅनवाचाच, तर इथनं तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे लोगो जनरेट करू शकता किंवा सिम्पली पिंटरेस्टवरती यायचं आणि जे तुम्हाला हवे ते तुम्ही इथे लिहून घेऊ शकता. जसं आपल्याला मी सर्च करते logo for chat G P T, तर इझिली तुम्हाला ते इथून मिळून जाणार आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारचे एच डी इमेजेससुद्धा आपण इथून घेऊ शकतो. तर इथे मला माझ्या यूट्यूब थंबनेलसाठीचे जे आता एलिमेंट्स हवे आहेत ते मी सिम्पली इथून सगळे सेव्ह करून घेणार आहे किंवा कॉपी करून घेणार आहे.
तर मी इथून एक दोन इमेजेस घेतलेले आहेत, ते सेव्ह करून घेतलेले आहेत. आता यानंतर आलो आहे आपण कॅनवाच्या कॅनव्हासवरती यूट्यूब थंबनेलच्या, आणि इथून आपण जे सेव्ह केलेले सगळे पी एन जीज होते ते आपण आपल्या लॅपटॉपमधून सिम्पली इथे अपलोड करून घेणार आहोत आपल्या डिझायनिंगसाठी. तर आपली नेक्स्ट स्टेप असणार आहे क्रिएशन. तर चला सुरुवात करूया. आता इथे सगळे एलिमेंट्स आपण वन बाय वन आपल्या कॅनव्हासवरती आणणार आहोत. त्यांना व्यवस्थित आधी रफली आपण प्लेस करून घेणार आहोत, त्यानंतर आपण त्याची अलाइनमेंट वगैरे बघूया. तर इथे आपला टॉपिक आहे की मला बेस्ट ए I tools दाखवायचे आहेत जे स्टुडंटसाठी हेल्पफुल असणार आहे दोन हजार पंचवीसचे. तर हा विषय आहे माझा आणि त्यानुसार मला प्लॅनिंग करायची आहे की आपल्याला काय नेमकं हायलाईट करायचं आहे. तर मला हे सगळे टूल्स बॅकग्राऊंडला दाखवायचे आहेत, पण तेवढेच ते इम्पॉर्टंट पण आहेत आणि मध्ये इमेज दाखवायची आहे पॉइंटिंग करणारी त्यांच्याकडे, आणि त्यानंतर टेक्स्टलाच मला लेफ्ट साईडला हायलाईट करायचं आहे. तर उजवीकडे मी सगळे हे एलिमेंट्स प्लेस करून घेते. इमेजला थोडं साईज मोठं करूया, त्याला आपण नंतर फ्लिप करून घेणार आहोत. आता जे जे महत्त्वाचे टूल्स आपल्याला दाखवायचे आहेत त्यापैकी काही मी डिलीट करणार आहे, काही ठेवणार आहे. तर आपल्याला सहा टूल्स दाखवायचे आहेत. तर यांना मी व्यवस्थित प्लेस करून घेते. सर्वात आधी आपण यांची छान प्लेसिंग करून घेऊया, कुठे कुठे आपल्याला काय काय दाखवायचं आहे नेमकं. तर मी इमेजला फ्लिप केलं आहे आणि ती आता टूल्सकडे पॉईंट करताना दाखवते. आता हे जे एलिमेंट्स आहेत या सगळ्यांना आपल्याला एका शेपमध्ये दाखवायचं आहे, तर सगळ्यांना आपल्याला बॉक्स ॲड करावा लागणार आहे. त्यानंतर आता आपण बॅकग्राऊंड कलर घेतोय आणि या इमेजचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घेणार आहे मी. तर बॅकग्राऊंड रिमूव्ह करण्यासाठी तुम्ही रिमूव्ह डॉट बी जी या फ्री वेबसाईटचा देखील वापर करू शकता. त्यानंतर आता या सगळ्या लोगोजना मी एका बॉक्समध्ये ॲड करते. तर आर प्रेस केला आपण कीबोर्डवर की रेक्टँगल येणार आहे आणि त्या रेक्टँगलला मी व्हाईट कलर दिला, त्याचे कॉर्नर्स थोडे राऊंड करून घेतले आणि आता सेम तेच आपण कॉपी पेस्ट करून घेणार आहोत. तोच बॉक्स मी सगळ्या लोगोसाठी वापरणार आहे. तर आपल्याला छान फोटोशॉपसारखा इफेक्ट द्यायचा आहे, त्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्ट व्यवस्थित करायची आहे. मिनिमम एलिमेंट्समध्ये सुद्धा आपण तो तसा मॅजिक क्रिएट करू शकतो.
सगळ्यांना एकाखाली एक प्लेस करते मी आणि सगळ्यांचे स्क्वेअर सेम साईजचे आणि कॉर्नर्स देखील व्यवस्थित सेम राऊंड केलेले ठेवण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून ते सगळे आपल्याला एकत्रित व्यवस्थित अलाईन दिसतील. आता या सगळ्यांना आपण ग्रुप करून घेणार आहोत. इमेजची फिंगर मागे लपल्या गेली आहे, तर आपण काय करणार आहोत, लोगोला पोझिशन बॅक करणार आहोत, तर त्यामुळे ऑटोमॅटिकली ती फिंगर वरती येणार. आणि या सगळ्यांना ग्रुप करून घेऊया. साईज व्यवस्थित त्यांची ॲडजस्ट करू. थोडा मोठा साईज केला आहे मी, जेणेकरून आपल्याला ते व्यवस्थित दिसतील. तर एका बाजूचं काम आपलं झालं आहे. आता यानंतर आपण डावीकडे टेक्स्ट ॲड करणार आहोत. तर टेक्स्ट बॉक्स घेऊया आणि त्यामध्ये आपण आपला टेक्स्ट लिहिणार आहोत. बेस्ट ए आय. सगळ्यांसाठी मी वेगवेगळे टेक्स्ट बॉक्स घेणार आहे. दुसऱ्या बॉक्समध्ये लिहिते टूल्स फॉर आणि थर्ड बॉक्समध्ये लिहिणार आहे students. Best A I tools for students. तर या तिघांपैकी जो पहिला आपला टेक्स्ट आहे बेस्ट ए आय, त्याला आपण हायलाईट करणार आहोत. तर त्याची साईज आपण थोडी मोठी ठेवणार आहोत आणि त्याचा कलर करूया व्हाईट. बाकीच्या टेक्स्टला आपण येलो कलर ठेवूया. याचा साईज आपल्याला थोडा लहान करायचा आहे, कारण तो थोडा कमी इम्पॉर्टंट दाखवायचा आहे. फॉन्ट स्टाईल घेऊया अँटॉन, सगळ्यांचा तोच अप्लाय करूया आणि आता व्यवस्थित यांना एकाखाली एक आपण प्लेस करून घेऊ. तर आधी डिसाईड करणं खूप महत्त्वाचं आहे फ्रेंड्स की आपल्याला नेमकं टेक्स्टपैकी कोणता टेक्स्ट जास्त इम्पॉर्टंट ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्याला हायलाईट करता येईल. तर त्याला तुम्ही एकतर कलरनी हायलाईट करू शकता किंवा त्याचा साईजने हायलाईट करू शकता. तर इथे मी त्याला कलर आणि साईज दोन्हीनी वेगळं ठेवण्याचा प्रयत्न केला आहे.
आता यानंतर आपण एलिमेंटमध्ये सर्च करणार आहोत व्हाईट पेपर. एक व्हाईट पेपर हवा आहे मला विथ रेड पिन, नोटीस बोर्डची जी पिन असते त्यावर मला स्टुडंटसाठी लिहायचं आहे, एक छोटं टेक्स्ट लिहायचं आहे. आपण दुसरा पेपर सर्च केला आहे आणि हा एकदम परफेक्ट वाटतो आहे आता. तर यामध्ये आपण लिहिणार आहोत स्कोर. याला थोडं टर्न करूया, नाईंटी फाईव्ह पर्सेंट. कलर करूया ग्रीन, साईज थोडा मोठा करून त्यालासुद्धा थोडं रोटेट करूया. जेवढं आपण त्या स्कोर टेक्स्टला रोटेट केलं आहे तेवढंच आपण नाईंटी फाय पर्सेंटला देखील रोटेट करणार आहोत. आता आपली नेक्स्ट स्टेप आहे क्रिएटिंग डेप्थ. आपली वरवरची डिझाईन तर रेडी झालेली आहे, पण नाही, जोपर्यंत त्यात आपण डेप्थ क्रिएट करणार नाही तोपर्यंत ती डिझाईन पूर्णपणे प्रोफेशनली रेडी नाही. तर त्यासाठी मी काय केले बघा, फोटोच्या मागे व्हाईट ग्लो इफेक्ट टाकलेला आहे. तर इथे आपण सर्च केलं होतं व्हाईट ग्लो आणि त्याला इमेजच्या मागे मी प्लेस केलं आहे. त्याचं साईज तुम्ही व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्या आणि ट्रान्सपरन्सी थोडी कमी करूया, जेणेकरून आपली इमेज थोडी हायलाईट होती आहे. आता आपण घेणार आहोत एक रेक्टँगल आणि त्याला आपण ब्लॅक ग्रेडियंट सिलेक्ट करणार आहोत आणि त्याचा दुसरा कलर आपण घेणार आहोत पूर्णपणे ट्रान्सपरंट आणि त्याचा हा सेकंड ऑप्शन मी निवडला आहे आणि त्याला आपण आता चारही बाजूंनी प्लेस करणार आहोत. हो, तर आपण या ब्लॅक शॅडोला चारही कॉर्नर्सनी ॲड करणार आहोत. त्यामुळे काय होईल की आपले जे बाकीचे एलिमेंट्स आहेत ते देखील ग्लो करतील, म्हणजे ते सुद्धा उठून दिसणार. तर याला मी रोटेट केला आहे, वरच्या बाजूला लावलं, तेच डुप्लिकेट करून खाली रोटेट करून लावलं आणि यालाच आपण रिपीट करणार आहोत बाकीच्या दोन बाजूंना देखील लावण्यासाठी. तर त्याला आपण पाठीमागे सेट करणार आहोत. याला देखील मी रोटेट करते व्हर्टिकली, याला इथे प्लेस केलं. त्यानंतर याला डुप्लिकेट करून आपण राईट साईडला प्लेस करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण चारही कॉर्नर्स कंप्लीट केले आणि या शॅडोजना आपण सगळ्या एलिमेंट्सच्या मागे पाठवणार आहोत. हवं तर आपण त्याची ट्रान्सपरन्सी देखील कमी करू शकतो. इमेजला आपण वरती आणलं आहे, ट्रान्सपरन्सी आपण कमी के करून घेणार आहोत. सगळ्यांची ट्रान्सपरन्सी ऑलमोस्ट मी सेम ठेवणार आहे.
तर बघू शकता तुम्ही, आता हा आपला थंबनेल पूर्णपणे रेडी झालेला आहे आणि याला आपण शॅडो इफेक्ट दिल्यामुळे बघा तो कसा Photoshopसारखा एकदम प्रोफेशनल दिसतोय. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे नवीन नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळतील. Thanks for watching.